minividhansabha निवडणुकांसाठी congressनं आता तयारीला सुरुवात केली आहे. पुण्यात आजपासून दोन दिवस congressची राज्यस्तरीय कार्यशाळा पार पडणार आहे. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह नवी कार्यकारिणी उपस्थित राहील. तर बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, वडेट्टीवारांसह वरिष्ठ नेत्यांची सुद्धा उपस्थिती आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये congress कार्यकर्त्यांनी कसं काम करावं याचं नियोजन केलं जाणार आहे. पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यासाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली. आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून. बालाजी.
विक्रांत, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नवीन प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ जे आहेत ते नवीन कार्यकारिणी घेऊन आता कामाला लागलेले आहेत आणि त्याच कार्यकारिणीची राज्यस्तरीय कार्यशाळा जी आहे ती पुण्यातल्या खडकवासला परिसरामध्ये आयोजित करण्यात आली आहे. दोन दिवस ही कार्यशाळा असणार आहे. या कार्यशाळेला राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे जे आहेत ते ऑनलाईन सहभागी होऊन मार्गदर्शन करणार आहेत. दोन दिवस वेगवेगळ्या स्तरावर सामाजिक, राजकीय, आर्थिक, राज्य सरकारच्या विरोधात कशा पद्धतीनं काम करायचं याचं सगळं मार्गदर्शन जे आहे ते राज्यस्तरीय कार्यकर्त्यांना देण्यात येणार आहे आणि त्यातून पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत आणि त्याची ही सुरुवात झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळते.
हम्म
विक्रांत.
बरं, धन्यवाद बालाजी दिलेल्या या तपशिलांसाठी.